सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमच्या आयुष्यातील जोडीदाराचं आयुष्य अखंड आणि सुखमय राहावं असं तुम्हालाही वाटतं का? मग जाणून घ्या करवा चौथ या व्रताचं अद्भुत महत्त्व. पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना, अखंड सौभाग्याची इच्छा आणि त्यासाठी स्त्रीचा संपूर्ण त्याग. होय, हा दिवस म्हणजे करवा चौथ. करवा चौथ हा सण म्हणजे पती पत्नीच्या नात्यातील अखंड बंधाचा उत्सव आहे. आजच्या आधुनिक जगामध्ये जरी बरेच बदल झाले असले तरी पतिव्रतेच्या या व्रताचं महत्त्व आजही तितकंच आहे जितकं प्राचीन काळी होतं. या दिवशी सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, आरोग्य, समृद्धीसाठी निर्जल उपवास करतात. म्हणजे दिवसभर अन्न पाणी न घेता पूर्ण हे व्रत केले जातं. निर्जल उपवास केला जातो. निर्जल म्हणजे पाणीसुद्धा घ्यायचं नाही. पौराणिक कथा याच्यामध्ये 2-3 अशा पौराणिक कथा आहेत. त्या कथा मी थोडक्यात इथं सांगते. करवा चौथ व्रताशी अनेक कथा जोडल्या गेलेल्या आहेत. पहिली कथा आहे करवा नावाच्या पतिव्रता स्त्रीची. तिच्या पतीवर सापाने हल्ला केला. करव्याने प्रखर भक्तीने यमराजाला प्रार्थना केली आणि अखेर तिच्या भक्तीने यमराजाने तिच्या पतीचे प्राण परत दिले. तेव्हापासून तिच्या नावावरूनच बहुतेक मला वाटतं करवा चौथ हे नाव पडलेलं असावं आणि तेव्हापासूनच हे करवा चौथ म्हणून ओळखलं पण गेलेलं आहे. करवा चौथ हा विशेषतः उत्तर भारतात साजरा होणारा सौभाग्यवती स्त्रियाचा सण आहे. उत्तर भारतामध्ये जास्त हे केलं जातं. दुसरी कथा आहे वीरवतीची. म्हणजे तिला 7 भावाची ती एकुलती एक बहीण होती आणि ती वीरवती उपवास करत असताना खूप अशक्त झाली. तिच्या भावाने तिला खोटं चंद्र दाखवून उपवास सोडायला सांगितला. बहिणीच्या प्रेमापोटी भावाने असं सांगितलं, पण या चुकीमुळे तिच्या पतीचा मृत्यू झाला. वीरवतीच्या अश्रूंनी देवी पार्वती प्रसन्न झाली. तिला खूप रडू कोसळला आणि ती म्हणली देवीला की असं कशामुळं झालं माझं, म्हणजे तिला वाईट वाटलं. त्याच्यामुळे देवी पार्वती तिच्यावर प्रसन्न झाली आणि तिला मार्गदर्शन पण केलं आणि तिनं पुन्हा हे उपवास केला, पूर्ण उपवास केला आणि तिचा पती पुन्हा जिवंत झाला. अशीही कथा सांगितली आहे. मी थोडक्यात इथं छोट्या छोट्या कथा सांगितल्या की या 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 स्त्रियांनी हे केलेलं आहे व्रत. आणि तिसरी कथा आहे महाभारतातील. जेव्हा पांडव संकटात होते तेव्हा द्रौपदीने करवा चौथ व्रत केलं आणि पांडवांना संकटातून मार्ग मिळाला. या तिन्ही कथातून आपल्याला एकच संदेश मिळतो, स्त्रीची भक्ती, संयम, प्रार्थना ही अत्यंत शक्तिशाली असते. हे कसं करायचं आपण व्रत छोट्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने मी सांगते. इथं घर आपलं स्वच्छ करायचं त्या दिवशी. आणि नवीन आपण त्या दिवशी जरीची किंवा कोणतीही काठाची साडी किंवा आपल्याला कोणती वर्कची म्हणा, नवीन साडी घालायची. 16 शृंगार करायचे त्या दिवशी, मेहंदी लावायची, 16 शृंगार, मेहंदी, नेल पेंट, आपल्याला म्हणजे जेवढं सजता येईल तेवढं, बिंदी सगळं आपण 16 शृंगारामध्ये येतेच आहे बिंदी, बांगड्या सगळं आपण घालायचं त्या दिवशी. आणि त्या दिवशी चंद्राची पूजा करायची. सकाळपासून हे व्रत सुरू करायचं असतं. उपवास असतो त्या दिवशी, निर्जल राहतात, म्हणजे अन्न पाणी काहीच घ्यायचं नाही त्या दिवशी. दिवसभर आपण उपवास करायचा. आणि काही काही आणि मग आता समजा एखाद्या वेळेस आपल्या तब्येतीप्रमाणे आपण करू शकतो म्हणा, की मी सांगते म्हणून असं तुम्ही करू नका. तुमच्या तब्येतीप्रमाणे दूध फळे एखाद्या वेळेस घेऊ शकतात, तब्येत जर साथ नाही दिली तर. तब्येत साथ नसली तर हे पण चालतं, दूध फळे घ्या. आणि त्याच्यानंतर आपण चंद्राला संध्याकाळी चंद्र उगवल्यानंतर म्हणजे संध्याकाळी चंद्राचं हे होतं, त्याला चंद्राला अर्घ्य देतात त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर आपण ते हे उपवास खरं तर म्हणजे रिअल पाहिलं तर हा उपवास कधी सोडायचा, म्हणजे पाणी कधी प्यायचं, तर पतीच्या हाताने हे पाणी घ्यायचं आणि तेव्हा हे उपवास सोडायचं असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. एवढं कडक हा उपवास असतो. आणि त्या पतीला चंद्राची पूजा अर्चना करायची एक चाळणी असती, त्या चाळणीमध्ये चंद्राला आणि आपल्या पतिदेवाचा चेहरा पाहायचा आणि त्याच्यानंतर पतीच्या हातानं आपण पाणी घेऊन हे उपवास सोडायचा असतो असं अध्यात्मामध्ये सांगितले. आणि पतीचा आपण चंद्राला नमस्कार करायचा आणि मग आपल्या पतिदेवालासुद्धा नमस्कार करायचा. पती हाच परमेश्वर आपण आपली संस्कृती सांगते, त्याच्यामुळे पतीला पतिदेव म्हणून नमस्कार करायचा. चंद्रदर्शनानंतर हे आपण उपवास सोडायचं मी आधीच सांगितलं की पाणी घेऊन तेव्हापासून नंतर पाणी सुरू करायचं, म्हणजे निर्जल असतो ते, एवढा कडक उपवास असतो. त्या चंद्राची पूजा का करायची असते, तर चंद्राची पूजा सौभाग्य, शांती, स्थैर्य देणारी मानलेली आहे. हा सण पती पत्नीच्या प्रेमाचं प्रतीक पण आहे. या व्रतामुळे घरात एकोपा, समृद्धी, ऐक्य टिकून राहतं. स्त्रीचा त्याग आणि भक्तीचा गौरव या व्रतातून केला जातो. करवा चौथाचा उपवास फक्त शरीराचा त्याग नसून तो मनाचं शुद्धीकरण पण आहे. संयम, भक्ती यामुळे स्त्रीला आध्यात्मिक समाधान मिळतं. पती पत्नीचं नातं केवळ सांसारिक नसून आध्यात्मिक बंधनातही परिवर्तन होतं. थोडक्यात काय तर करवा चौथ हा फक्त उपवास नाही, तो आहे प्रेमाचा, भक्तीचा आणि त्यागाचा उत्सव. पत्नी आपल्या पतीसाठी आयुष्यभर करीत असलेल्या प्रार्थनेचे जिवंत प्रतीक आहे. म्हणूनच करवा चौथ आजही प्रत्येक पतिव्रतेसाठी अभिमानाचा दिवस मानला जातो.
त्याच्यामुळे काय काय फायदे होते त्याच्यामध्ये मी थोडक्यात असे फायदे सांगते. कारण आपलं कोणते व्रत केलं तर त्या व्रताचा फायदा हा आपल्याला मिळतोच. पतीच्या दीर्घायुष्य आणि सौभाग्यासाठी प्रार्थना केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पती पत्नीच्या नात्यातील विश्वास, प्रेम, एकात्मता दृढ होते. घरात सौख्य, समृद्धी, ऐक्य टिकून राहतं. कुटुंबातील महिलांमध्ये सहकार्य आणि प्रेमभावना वाढते. आणि त्याच्यामध्ये दिवसभर उपवास केल्यामुळे आपल्याला संयम, धैर्य आणि मानसिक शक्ती मिळते. आणि भक्तीमुळं काय होतं, आपलं मनशांती आणि स्थैर्यसुद्धा मिळतं. आणि वैज्ञानिक आपला काय फायदा होतो तर उपवासामुळे शरीराचं पचन सुधारतं आणि शरीरात हलकेपणा वाढतो. संयम आणि नियमानुसार उपवास केल्याने आरोग्य पण आपलं चांगलं राहतं. पतीसाठी केलेली भक्ती, संयम आणि प्रार्थना हाच करवा चौथाचा खरा फायदा आहे. करवा चौथ म्हणजे फक्त धार्मिक परंपरा नाही, तर मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक शक्ती देणारा उत्सव आहे. हा व्रत पत्नीच्या भक्ती, त्याग, पतीसाठी केलेल्या प्रार्थनाचं एक प्रतीक आहे. मी आधीच सांगितलेलं आहे. अशा सोप्या पद्धतीनं आपण हे व्रत करायचं आणि जसं जमलं तसं काय आपल्या तब्येतीनुसार करायचं. एवढं कडक, खरं तर हे खूप कडक व्रत आहे. निर्जल करायचं आहे, म्हणजे पाणी, अन्न तर नाहीच आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही. संध्याकाळी चंद्राचं दर्शन घेऊन पतीच्या हातानंच आपण पाणी घेऊन ते तेव्हा पाणी घ्यायचं. पण आपल्या आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला तब्येतीची साथ नाही मिळत आहे किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं नोकरीनिमित्तानं, आपण मग तेव्हा दूध, फळे वगैरे घेऊनसुद्धा हा उपवास करू शकतो. थोडक्यात काय तर करवा चौथ फक्त उपवास नसून पत्नीच्या प्रेम, भक्ती आणि पतीच्या सौभाग्याचा उत्सव आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.